विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला! पंढरीला जाऊ मी सांगा कशाला! विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला! पंढरीला जाऊ मी सांगा कशाला! आषाढी कार्तिकी एकादशीला, आषाढी कार्तिकी एकादशीला, साधू संत येती तुझ्या दर्शनाला, साधू संत येती तुझ्या दर्शनाला. तुळशीहार बुक्का तुला वाहिला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला! तुळशीहार बुक्का तुला वाहिला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला! पंढरीला जाऊ मी सांगा कशाला! विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला! विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला! पंढरीला जाऊ मी सांगा कशाला! टाळ मृदुंगाचा होतो गजर, टाळ मृदुंगाचा होतो गजर, दुमदुमला देवा तुझा दरबार, दुमदुमला देवा तुझा दरबार. कटेवरी हात तुम्ही ठेविला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला! कटेवरी हात तुम्ही ठेविला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला! विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला! पंढरीला जाऊ मी सांगा कशाला! पतित पावन रुक्मिणी वरा, पतित पावन रुक्मिणी वरा, श्याम सुंदर निर्विकारा, श्याम सुंदर निर्विकारा. नामा म्हणे प्रभू भक्तवत्सला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला! नामा म्हणे प्रभू भक्तवत्सला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला! पंढरीला जाऊ मी सांगा कशाला! विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला! पंढरीला जाऊ मी सांगा कशाला! पंढरीला जाऊ मी सांगा कशाला!